नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, मी Kacharu Chambhare. आज तुमच्यासोबत प्रख्यात मराठी साहित्यिक, ज्यांच्या लेखनामुळे आपल्या मराठी साहित्याला पहिलं ज्ञानपीठ मिळालं, असे वि.स. खांडेकर अर्थात भाऊ यांच्याविषयी तुमच्यासमोर बोलावं म्हणून हा आजच्या व्हिडिओचा प्रपंच. त्यांची आठवण येण्यामागचं कारण म्हणजे 2 सप्टेंबर हा भाऊंचा स्मृतिदिन. लेखनाच्या बाबतीमध्ये जी काही लेखनाची अजरामर साहित्यकृती असते, लेखन हे लेखकाचं अपत्य असतं. एखाद्या लेखनकृतीची आठवण निघाली की त्यासोबतच त्या लेखकाची आठवण येतेच. ती सांगड अतिशय घट्ट असते. जसं की मृत्युंजय म्हटलं की लगेच शिवाजी सावंत आठवतात. झाडाझडती, पानिपत म्हटलं की लगेच विश्वास पाटील आवडतात. झोंबी म्हटलं की आनंद यादव आठवतात. तसंच ययाती म्हटलं की वि.स. खांडेकर. भाऊंचं लेखन अतिशय रसाळ, प्रासादिक. एखादी गोष्ट पटवून देत असताना सुंदर अशा उपमेची निवड, त्या उपमेला परत एक उपमा, म्हणजे असं की जणू म्हणजे सप्तपदरी सप्तरंगी कमानीमध्ये मखमली पेटीमध्ये भाऊंनी काहीतरी दडवून ठेवले, अशा प्रकारचं त्यांचं हे लेखन. अजरामर लेखनकृती तर आपल्याला माहीतच असते, पण त्या लेखकाची जीवनी माहीत असेलच असं नाही. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला भाऊविषयी बोलायचं आहे. आपण ते ऐकून घ्याल अशी अपेक्षा करतो. त्यासोबतच मी जे काही वेगवेगळे दिनविशेष, भटकंती, इतिहास याबाबत आपणासोबत शेअर करत असतो, ते सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत थेट यावेत म्हणून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं, पाहावं, शेअर करावं अशी मी आपणास विनंती करतो. वि.स. खांडेकर अर्थात भाऊ यांचा जन्म सांगलीतला. खरं तर भाऊंचं खरं नाव म्हणजे गणेश, गणेश आत्माराम खांडेकर. मग तुम्हाला असं वाटेल, गणेश आत्माराम खांडेकर, मग हे विष्णू सखाराम खांडेकर कसे झाले असतील बरे? ती कहाणी.
विष्णू सखाराम खांडेकर यांचं खरं नाव गणेश. त्यांचा जन्म गणेश मंदिरातला, गणपती मंदिरातला. गणेशाची कृपा म्हणून त्यांचं नाव गणेश असं ठेवलं. परंतु दुर्दैव असं की ह्या गणेशाला पितृछत्र जास्त काळ लाभलं नाही आणि गणेश यांच्या वडिलांचा म्हणजेच आत्माराम खांडेकर यांचा मृत्यू झाला. नियतीचा खेळ बघा कसा. एकीकडे गणेश यांना पितृछाया जास्त काळ लाभली नाही आणि दुसरीकडे त्यांचे चुलते सखाराम खांडेकर यांना 14 अपत्य होऊनसुद्धा एक वारणा अक्का जर सोडली तर कुठलंही अपत्य जिवंत राहिलं नाही. आणि मग पुढं याच सखाराम खांडेकर यांनी आपल्या भावाचा मुलगा म्हणजेच आत्माराम खांडेकरचा हा गणेश दत्तक घेतला आणि वारणा अक्कानंच त्याला म्हणजे भाऊ या नावानं ती हाक मारायची आणि पुढंसुद्धा सर्व साहित्यिक मित्रपरिवार आप्तगण हे त्यांना भाऊच म्हणायचं. मग त्यांचं दत्तक विधान झाल्यानंतर गणेशचं नाव विष्णू असं ठेवण्यात आलं आणि तेव्हापासून ते झाले विष्णू सखाराम खांडेकर. अतिशय कुशाग्र बुद्धीची त्यांना देणगी होती. जसं आता 10वी 12वीचं बोर्ड असतं, गुणवत्ता यादी असते, आता अलीकडच्या काळात ती बंद केली पण पूर्वी ती असायची. तर त्या काळातला म्हणजे साधारण 1913चा तो काळ असेल बहुतेक, तर त्यावेळेला हे विष्णू सखाराम खांडेकर मुंबई, अहमदाबाद आणि बेळगाव अशा म्हणजे 3 बोर्डातून ते त्यावेळेला त्यांचा पहिला नंबर आला होता. म्हणजे इतकी त्यांची कुशाग्र बुद्धिमत्ता होती, साहित्याची प्रचंड आवड होती. 16व्या वर्षी त्यांनी एक छानसं नाटकसुद्धा लिहिलेलं होतं. त्यांचं उच्च शिक्षण पुण्यामध्ये झालं आणि त्यांनी शिक्षकाची नोकरी शिरोडे नावाच्या एक छोट्याशा गावामध्ये घेतली, जे गाव सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे आणि गोवा आणि महाराष्ट्र यांच्या ते सीमेवरचं गाव आहे. सुंदर असा समुद्रकिनारा आणि मुळातच लहानपणापासूनच भाऊंना अभिनयाची, लिहिण्याची प्रचंड आवड होती आणि शिरोडे गावामध्ये त्यांना त्या पद्धतीनं वातावरण मिळालं आणि त्यांची जे काही साहित्य मनामधले होतं, कथा असतील, कादंबऱ्या असतील, त्या त्या ठिकाणी अगदी म्हणजे अशा भरभरून बाहेर आल्या आणि त्यांनी ते लिखाण केलं. शिरोडे गावच्या समुद्रामध्ये एक टेकडी आहे छोटीशी, त्या टेकडीवर बसून त्यांनी अनेक विषयांना जन्म दिला. ती टेकडी आजही भाऊंची टेकडी म्हणून प्रसिद्ध आहे. तिला खांडेकरांची टेकडी असं म्हटलं जातं. जवळपास 18 वर्षे भाऊंनी त्या शाळेमध्ये शिक्षक म्हणून काम केलं. शेवटचे काही वर्ष त्यांनी त्या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून सुद्धा काम केलं.
जळलेला मोहर, उल्का, पहिले प्रेम अशा अनेक कथा कादंबऱ्या ह्या शिरोळे या गावामध्येच त्यांनी जन्माला घातल्या. खूप त्यांनी लेखन केलं. भाऊंचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे भाऊंनी जशा 16 कादंबऱ्या लिहिल्या, अतिशय प्रासादिक, अतिशय गोड, आणि त्यावेळेचा स्वातंत्र्य लढ्यात म्हणजे गांधीजींचं तत्त्व, गांधीजींचा विचार, स्वातंत्र्य लढ्याचा विचार हा त्यांच्या कथा कादंबरीच्या पात्रामधून तो बोलताना आपल्याला दिसून येतो. लोकशाहीची मूल्य, नीतिमूल्य, सामाजिक मूल्य हे त्यांच्या पुस्तकामध्ये, त्यांच्या कथेमध्ये, त्यांच्या कादंबरीमध्ये, त्यांच्या ललितमध्ये जवळपास 250हून जास्त ललित त्यांनी लिहिलेलं आहे. त्यामध्ये ते सगळं डोकावताना दिसून येतं. जे काही लेखक नव्यानं तयार होतात किंवा जे काही नव्यानं लिहू पाहतात त्यांच्या पाठीवर शाबासकी देण्यासाठी भाऊनं जवळपास 60पेक्षा जास्त प्रस्तावनासुद्धा त्यावेळेला लिहिली आहे. त्यावेळेच्या लिहिण्याची पद्धतच असायची की लेखकाचं अपत्य लेखन म्हणून ज्या वेळेला जन्माला यायचं त्यावेळेला कोण्यातरी मान्यवराची त्यांना प्रस्तावना लागायची आणि मग जे काही नवोदित लेखक आहेत हे मोठमोठ्या प्रस्थापित लेखकांच्या पाठीमागे धावायचे. भाऊंनी त्या काळामध्ये स्वतः एक प्रतियश लेखक असताना, त्यांच्या मागे स्वतःच्याच लेखनाचा खूप व्याप असताना, आणि आणखी एक गोष्ट म्हणजे भाऊंना आयुष्यभर कधी प्रकृतीनं साथ दिली नाही. त्यांचे डोळे कमकुवत होते, सातत्याने त्यांना ताप पण यायचा. एवढंच कशाला, एकदा ते शिरोड्याच्या शाळेमध्ये असताना त्यांना एकदा सर्पदंशसुद्धा झाला होता. अगदी म्हणजे मरणाच्या दाढेतून भाऊ परत आलेले आहेत. त्यांनी जवळपास 60पेक्षा जास्त लोकांना प्रस्तावना दिली. भाऊंना दिलेली प्रस्तावना म्हणजे इतकी म्हणजे विलोभनीय होती की त्यांचं ते गारुड आहे कुसुमाग्रजसारख्या प्रतियश लेखकाला, कवीला सुद्धा राहवलं नाही. त्यांनी भाऊंच्या प्रस्तावनेवर एक स्वतंत्र पुस्तक लिहिलेलं आहे. विषय मांडण्याची हातोटी खूप प्रचंड आणि पुराणातील ज्या काही कथा आहेत त्यांना सोबत घेऊन, इतिहासातल्या कथा लक्षात घेऊन भाऊंनं हे सगळं मानवतावादी लिखाण केलेलं आहे. संसाराच्या समस्येमध्ये अनेक विंचवाच्या नांग्या समस्यांच्या असतात, त्या सातत्याने डंक देत असतात. पण भाऊ हे म्हणजे अगदी पुष्पामधले एक एक कण वेचणारे, एक एक गुलकंद वेचणारे एक कलासक्त होते. कलेसाठी जीवन, जीवनासाठी कला अशा प्रकारची मांडणी करणारे होते. आणि म्हणून भाऊंच्या कथेमध्ये, भाऊंच्या कादंबरीमध्ये, भाऊंच्या ललितामध्ये दुःख आहे, पण त्या दुःखाचा शेवट सुख आहे, हेच भाऊच्या लेखनाचं वैशिष्ट्य आहे.
भाऊने अनेक कथासंग्रह लिहिले. हिरवा चाफा असेल, समाधीवरची फुलं असतील, पण त्यातल्या आज भाऊंच्या स्मृतिदिनी एका कथासंग्रहाचा परिचय मला तुमच्यासोबत सांगितल्या वाचून राहत नाही. त्या पुस्तकाचं नाव आहे सांजवात. त्या सांजवातमध्ये जवळपास 7 कथा आहेत. भाऊनं रूपक नावाचा जो प्रकार आहे तो पण साहित्यामध्ये आणला. उद्देशून काहीतरी उपदेश करणं, उल्लेखून काहीतरी बोलणं हा प्रकार त्या रूपक कथेमध्ये असतो. सांजवात या कथेमध्ये तीन जग नावाची एक कथा आहे. तीन जग त्या कथेमध्ये ज्या गोष्टी प्रतिनिधित्व करतात ते आजही समाजामध्ये आपल्याला दिसून येतं. त्या तीन जग या कथेमध्ये भाऊंनी एक शेठजी रेखाटलेले आहेत की ते शेठजी वारेमाप खर्च करतात, स्वतःवर खर्च करतात, परंतु एका हरिजनाच्या मुलाला ते शिक्षणासाठी मदत करत नाही. भाऊ त्या कथेमध्ये लिहितात की माणसं कुठं दुःखद प्रसंग घडला तर भावपूर्ण श्रद्धांजली लिहित असताना हळहळ व्यक्त करत, मनातला दयाभाव प्रगट करत भावपूर्ण श्रद्धांजली लिहितात. पण हेच ज्याचं जगणं असहाय्य झालेलं असतं, जो खरा गरजवंत बनलेला असतो, त्या गरजवंताला ज्यावेळेला मदतीची गरज असते त्यावेळेला मात्र कोणी धावून येत नाही. मग ह्या भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करणारी माणसं खरंच आतून कोरडीठाक असतात का, अशा प्रकारचा प्रश्न भाऊ त्या सांजवात कथासंग्रहामधल्या तीन जग या कथेमध्ये विचारतात. दुसरी एक कथा आहे दोन मोसंबी नावाची. ही तर कथा वाचत असताना रडू आल्याशिवाय राहत नाही. मी तर अनेक वर्षापूर्वी, म्हणजे खूप वर्षापूर्वी, अगदी मी 11वी-12ला असेल त्यावेळेला ही कथा वाचली होती. दोन मोसंबी ही कथा एका लेखकाची आहे. त्या लेखकाला एक भाची असते. लेखकाला छंद असतो काही कविता लिहायचा, काही गद्य लिहायचे. ती भाची एकदा आजारी पडते आणि मग ती भाची एकदा आजारी पडल्यानंतर त्या म्हणजे भाचीची इच्छा असते की मला मोसंबी खायला मिळावी. आणि मग ते भाचीचा जो मामा असतो, लेखक असतो, त्याला वाटतं की आपल्या खिशामध्ये एक कविता आहे, ही कविता कोणातरी संपादकाकडे जावं, एखाद्या चांगल्या लेखकाकडे जावं आणि ह्या कवितेतून काहीतरी दोन पैसे यावेत आणि त्याच्यातून दोन मोसंब्या विकत घेऊन याव्यात आणि त्या दोन मोसंब्या माझ्या भाचीनं खाव्यात. आणि म्हणून तो खूप फिरतो, बाजारामध्ये जातो, लेखकाकडे जातो, संपादकाकडे जातो, पण त्या कवीची कविता कोणीही विकत घेत नाही. आणि इकडे मात्र ती जी भाची आहे ती मामाची वाट पाहून पाहून त्या ठिकाणी झोपी जाते आणि झोपेमध्येच तिला तिच्या स्वप्नामध्ये दोन मोसंब्या येतात आणि ज्या ती मोसंब्या ती त्या स्वप्नामध्येच ती मोसंबी खाते आणि ती उठून बसते. उठून बसल्यानंतर त्या स्वप्नाच्या आसरामुळे ती खरोखर ठणठणीत बरी झालेली असते. भाऊ त्या पुस्तकामध्ये, त्या कथेमध्ये लिहितात, की स्वप्न हेच गरिबीचं अवसान आहे. अवसान म्हणजे शक्ती, अवसान म्हणजे ताकद. भाऊ लिहितात की स्वप्न हेच गरिबाचं अवसान आहे आणि या स्वप्नावरच त्याला बळ मिळतं. अशा प्रकारची ती कथा आहे. अशा अनेक कथा आहेत त्याच्यामध्ये. सांजवात ह्या शीर्षकाची जी कथा आहे त्याच्यामध्ये एक दिनकर नावाचा चांगला युवा आहे. तो थोडासा नास्तिक असतो, पण त्याची या देशावर, आईवडिलावर, त्याच्या भावावर प्रचंड श्रद्धा असते. आणि महात्मा गांधीच्या प्रेरणेनं तो त्या देशभक्तीच्या लढाईमध्ये ओढला गेलेला असतो. आणि मग त्याची एकदा असं होतं की त्याला असं वाटत असतं की मी जे काही या देशसेवेमध्ये स्वतःला वाहून घेतलेलं आहे, माझ्या या सवयीमुळे कदाचित माझ्या आईवडिलांना, माझ्या भावाला अडचण होईल, म्हणून ते एकदा असं ठरवतो की मी आता माफीचा साक्षीदार होऊन जातो. त्यावेळेला त्याच्या आईला ही कुणकुण लागते. आई त्याची खूप देवभोळी असते. दररोज त्याची आई सांजवात लावत असते. सांजवात लावण्यामागची कारणंसुद्धा ती त्या दिनकरला सांगत असते, पण दिनकरला त्यावेळेला पटत नसतं. आणि मग ज्यावेळेला आईला कुणकुण लागते की हा दिनकर माफीचा साक्षीदार होणार आहे, त्यावेळेला त्याची आई कणखरपणे की मॅक्झिम गॉर्कीची कथा आपल्याला आठवण अशा प्रकारची ती आई अगदी त्याला सांगते की तू फाशीवर गेलास तरी मला आवडेल, पण तू माफीचा साक्षीदार होता कामा नये. आणि मग त्याला त्या म्हणजे देवभोळ्या आईच्या अंगातली जी शक्ती आहे, जी will power आहे, ती त्या दिनकरला त्यावेळेला कळते. त्या आईचा नंतर मृत्यू होतो आणि मग त्या आईसाठी हा दिनकर ही सांजवात लावायला म्हणजे दररोज लावायला तो सुरुवात करतो. तर ही जी कथा आहे ना, ही कथा मुळातून त्या पुस्तकामधून ज्यावेळेला वाचाल ना त्यावेळेला खरंच मातृप्रेमाचं एक काय भरतं असतं. देश स्वातंत्र्यासाठी गांधी विचार देशामध्ये कसा पसरलेला आहे हे ते सगळं त्या कथेमध्ये आहे. अजूनही काही कथा आहेत. सोन्याची गाडी नावाची एक कथा आहे. त्याच्यामध्ये दादासाहेब आणि त्यांचा मुलगा असतो. तो मुलगा लहानपणी चोरी करतो आणि वडील त्याला खूप रागवतात, खूप मारतात. म्हणजे माझा मुलगा वाया जाऊ नये ह्या काळजीपोटी पिता त्या मुलाला बदबद बदबद मारतो. पण हाच पिता, हा दादासाहेब त्या कथेमधला, की रात्रीच्या वेळेला मी माझ्या मुलाला मारलं की ज्या मुलाच्या पाळण्याच्या दोरी मी हलवली, माझा माझ्या लेकरावर खूप जीव आहे आणि मी माझ्या लेकराला इतकं बेभानपणे मारलं, ह्या विचारानं तो पिता रात्रीच्या वेळेला सगळं जग ज्या वेळेला झोपलेलं असतं त्यावेळेला त्या बापाचं काळीज जागा असतं आणि ते दादासाहेब धाय मोकलून ढसा ढसा असे हमसून हमसून रडत असतात. आणि ज्यावेळेला हे मुलगा ते दृश्य पाहतो त्यावेळेला त्याला त्या बापाची उंची कळते. तर मुलगा आणि त्याचे वडील म्हणजे पिता आणि पुत्र ह्या दोघांच्यामधला जो संवाद आहे, जे एक नातं आहे, हे नातं त्या कथेमध्ये सांजवात या कथासंग्रहामध्ये विसभाऊंनी खूप छानपणे रेखाटलेलं आहे. जसं ययातीचं म्हणजे जी कादंबरी आहे म्हणजे त्या कादंबरीमधून त्यांनी तिथं काय नाही, त्या कथेमध्ये त्या कादंबरीमध्ये प्रेम आहे, ते संयम आहे, विरह आहे, सगळं आहे. देवयानीची ती कथा आहे, ययाती राजा आहे, नहुष आहे, यती आहे, सर्व पात्र त्या ठिकाणी आहेत. आणि ही सगळी पात्र म्हणजे लिहित असताना त्यांच्या सांप्रत स्थितीमधले जे काही विचार आहेत ते सगळे विचार वि.स. खांडेकरांच्या मनामध्ये असायचे. भाऊंना खरंच डोळ्यांनी साथ दिली नाही. भाऊंनी ज्या वेळेला अमृतवेल लिहिलं, साधारणपणे अमृतवेल हे 1967च्या आसपास असावं, आणि शेवटची कादंबरी भाऊंची ययातीच, ज्या ययातीनं या मराठी साहित्याला ज्ञानपीठ मिळवून दिलं. आणि ज्यावेळेला भाऊ हे पारितोषिक घ्यायला, ययाती घ्यायला ज्यावेळेला स्टेजवर गेले होते त्यावेळेला भाऊ 100% दृष्टीदोष अंध झालेले होते. म्हणजे ज्या माणसानं साहित्याला एक नवी दृष्टी दिली, भाऊंचं साहित्य डोळ्याखालून घालावं म्हणून जेवढे काही लेखक मंडळी म्हणजे आजही ते साहित्य डोळ्याखालून घालावं म्हणून आपण मरमर करतो, त्यासाठी ते साहित्य आपण म्हणजे कुठं वाचायला मिळते का ते उपलब्ध करून घेण्याचा आपण प्रयत्न करतो. पण ह्याच अजरामर साहित्यासाठी ज्या दिवशी भाऊला ज्ञानपीठ म्हणजे जाहीर झालं होतं आणि ज्यावेळेला भाऊ त्या ठिकाणी गेले होते, आपल्या स्वतःच्या मुलीचा हात पकडून गेले होते, तर त्यावेळेला भाऊ हे 100% दृष्टीदोष होते, अंध होते. भाऊंना हा आनंद म्हणजे जाणवत होता, पण हा आनंद दिसत नव्हता. भाऊने एक रिकामा देव्हारा नावाची कादंबरी लिहिली. भाऊ असं म्हणतात की स्त्री ही घरातला देव्हारा आहे, की ज्या घरामध्ये स्त्रीला म्हणजे देवा इतका मान नाही त्या घराला मी घरच म्हणत नाही, ते घर नसून तो रिकामा देव्हारा आहे. ही सुद्धा कादंबरी खरंच मुळातून वाचण्यासारखी आहे. पण दुर्दैव कसं बघा ना, भाऊंच्या बायकोचं नाव उषा, उषा म्हणजे प्रकाश. पण नेमकं काय झालं, भाऊंच्या आयुष्यातून ही उषा फार अकाली निघून गेलेली आहे आणि भाऊंच्या आयुष्यामध्ये अंधकार आणि भाऊंचे डोळे गेल्यामुळं डोळ्यातसुद्धा अंधकार, म्हणजे भाऊ अशा संसारामध्ये आतून बाहेरून म्हणजे ते अंध झालेले आहेत. पण भाऊंची जी मुलगी असते मंदाकिनी, ह्या मंदाकिनीनं भाऊंना अगदी आयुष्याच्या शेवटपर्यंत खूप साथ दिली. भाऊंचं सगळं अगदी म्हणजे म्हणजे मंदाकिनी ही जरी भाऊंची मुलगी असेल तरीसुद्धा ती ज्या पद्धतीनं भाऊंसोबत राहिली की असं वाटतं की मंदाकिनी ही भाऊंची मुलगी नसून ती खरोखरीच भाऊंची आईच आहे. ही मंदाकिनी एक 10-11 वर्षापूर्वी 2014ला मृत्यू पावलेली आहे. तिनेही लेखन केलं, पण तिचं काही लेखन असं फारसं नावारूपाला किंवा प्रसिद्धीमध्ये आलेलं नाही. तर असे हे भाऊ म्हणजे अनेक गोष्टीमध्ये एक विद्यार्थीप्रिय शिक्षक ते त्यावेळेला शिरोडे या गावामध्ये होते. आणि नंतर काय झालं की भाऊंच्या कथा कादंबऱ्या इतक्या गाजायला सुरुवात झाली की त्यामुळं काय झालं की भाऊंना चित्रपटसृष्टीमध्ये बोलावणं आलं की त्यांना अनेक कथा लिहायला लावल्या. तुम्ही देवता चित्रपट पाहिला असेल ना, देवता म्हणलं की लगेच तुम्हाला ते रवींद्र महाजन यांची आठवण होते. देवतामध्ये अनेक अजरामर गीतं येतं, आजही ते तुम्हाला आठवतात. देवता हे एक अजरामर चित्रपट आहे. तुमच्या लक्षात आला असेल ना, ही कथा कोणी लिहिली असेल? हो, ओळखलं तुम्ही, ही कथा भाऊनच लिहिलेली आहे. एक दोन नव्हे, भाऊंनी अशा जवळपास 8-10 चित्रपटासाठी स्वतंत्रपणे कथा लिहिली आहे. ज्वाला पिक्चर असेल, उल्का पिक्चर असेल, अशा एक अनेक मराठी आणि हिंदी दोन्ही चित्रपटासाठी भाऊंनी कथा लिहिली आहे. भाऊंनी काही नाटकंसुद्धा लिहिली. म्हणजे एक भाऊंची प्रतिभा इतकी प्रचंड होती की तिचं असं फुटपट्टीनं आपण मोजमाप कुठंच करू शकत नाही. प्रचंड लेखन आणि सातत्यानं भाऊनं खूप लिहिलेलं आहे. नवनवीन लेखक जे आहेत त्या लेखकावर त्यांनी शाबासकी दिलेली. भाऊ जेमतेम 28 वर्षाचे असतील बघा, एक नवतरुण की जो मराठी साहित्यामध्ये लिहायला नेमकं सुरुवात केली. बघा हां, ही कथा मी तुम्हाला एक छोटीशी सांगतोय, किती छान आहे बघा. भाऊंचं वय म्हणजे वि स खांडेकरांचं वय 18 ते 20 वर्षे. ते नव्यानं लिहायला त्यांनी कशीबशी सुरुवात केली होती आणि त्यावेळेला मराठीमध्ये एक तेजस्वी तारा म्हणून ज्याचा आपण उल्लेख करू शकू असं, म्हणजे जे लिखाणामध्ये खूप प्रसिद्ध होते असे राम गणेश गडकरी, त्यावेळेचे एक प्रख्यात नाटककार. गडकरी तसं दुसऱ्याचं कौतुक करायला म्हणजे फार उशिरा धावत, म्हणजे जोपर्यंत एखादा व्यक्ती त्यांच्या असं मनात बसत नाही तोपर्यंत गडकरी सहसा कोणाला प्रस्तावनाही देत नसत आणि त्यांचं ते फार कौतुकही करत नसत. परंतु याच राम गणेश गडकरी यांनी प्र. के. अत्रे, वि स खांडेकर यांचं प्रचंड कौतुक केलेलं आहे आणि वि स खांडेकर व प्र. के. अत्रे या दोघांनीसुद्धा राम गणेश गडकरींना गुरु मानलेला आहे. आणि मग एकदा 28 वर्षाचे वि स खांडेकर असताना हे एकदा बालगंधर्वाच्या घरी गेले होते. गंमत बघा, बालगंधर्व ही काही लहान आसामी नाही, ही सुद्धा खूप प्रचंड मोठी आसामी मराठी साहित्यातली, नाटकातली. आणि ज्यावेळेला हे बालगंधर्वाच्या घरी गेले राम गणेश गडकरी आणि आपले विष्णू खांडेकर, आणि मग ज्यावेळेला बालगंधर्व त्यांना विचारतात राम गणेश गडकरींना की हा मुलगा कोण आहे, त्यावेळेला गडकरी काय म्हणतात, अहो म्हणे हा भविष्यातला श्रीपाद कृष्ण कोल्हटकरांचा वारसदार आहे. ही किती मोठी शाबासकी आहे, लक्षात घ्या की त्यावेळेला म्हणजे नाटकाला तोड नव्हती आणि नाटकांची जन्मभूमी म्हणून सांगलीचा उल्लेख केला जायचा आणि हे श्रीपाद कृष्ण कोल्हटकर त्यावेळेचे एक नाटकातला देदीप्यमान अशा प्रकारचा तारा होता. आणि वि स खांडेकर भाऊ हे जेमतेम 18 ते 20 वर्षाचे होते आणि त्यांची ओळख कोण करून देते, राम गणेश गडकरी करून देत, की जे एक प्रख्यात लेखक आहेत. आणि कोणासोबत करून देत आहेत, बालगंधर्वासोबत. बालगंधर्वाच्या घरी गेल्यानंतर त्यांची ओळख करून देत आहेत. हा खरंच खूप मोठा बहुमान आहे, खूप मोठी शाबासकी आहे. आणि वि स खांडेकर त्या शाबासकीनं इतके फुलून आले, इतके फुलून आले की तिथून पुढे त्यांचा लेखनाचा ओघ हा इतका फुलला, इतका फुलला की तो अगदी त्यांच्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत. आणि खरंच आयुष्याचं सार्थकसुद्धा बघा ना की भाऊंच्या हातातून शेवटची कलाकृती ही ययाती लिहून पूर्ण झाली आणि याच ययातीला मराठी साहित्याचं पहिलं ज्ञानपीठ हे त्या ठिकाणी मिळालेलं आहे. म्हणजे हा सुद्धा किती खरोखरच म्हणजे एक छान योग किंवा आयुष्याचं सार्थक ज्या शब्दाला म्हणतो ना आम्ही की आमच्या घामाची फुलं झाली, आमच्या अश्रूची फुलं झाली, हा शब्द आपण केव्हा वापरतो की ज्यावेळेला खरंच काहीतरी म्हणजे जे कल्पनेत नसतं आणि ते आपल्या पुढ्यामध्ये येतं. म्हणजे आकाशातल्या चांदण्याकडे आम्ही बघत बघत रात्र घालवतो, पण माझ्या मुठीमध्येच त्या चांदण्या येतात आणि त्यावेळेला खरंच म्हणजे ज्या सौंदर्याकडं आसक्तीनं पाहिलं आणि ते सौंदर्य हातामध्ये आलं, अशा प्रकारे भाऊंचं हे संपूर्ण आयुष्य आहे. प्रकृती त्यांची भलेही कृश असेल, त्यांचे डोळ्यांनी त्यांना साथ दिली नसेल, पण तरीसुद्धा आपण जर एक बघितलं की भाऊंचं जे आयुष्य आहे लेखनामध्ये ते खरोखर तेजस्वी ताराच होते असं आपल्याला म्हणता येईल. त्यांची म्हणजे अनेक कादंबऱ्या, जसं की दोन ध्रुव आहे, अश्रू नावाची कादंबरी, एक शिक्षकाचं तत्व म्हणून काय असतं, शिक्षकाचा स्वाभिमान म्हणून काय असतं, तर हे त्या अश्रू या कादंबरीमध्ये आहे. त्यांच्या अनेक कथेमध्ये परोपकार आहे. परोपकारामध्ये फसवणूक जरी झाली असेल तरीसुद्धा त्यांनी परोपकार म्हणजे परोपकार करणारा चुकीचा आहे हे कधीही विसभाऊंनी मांडलं नाही. त्यांनी उलट परोपकाराला फोडणी दिली की जेणेकरून नवीन परोपकार करणारा एखादा तयार झाला पाहिजे. असं एक खूप पुस्तक आहे त्यांची. हृदयाची हाकपासून त्यांनी साधारणपणे त्या पुस्तकाला सुरुवात केली. एक जळलेला मोहर नावाची कादंबरी आहे. एक स्त्री असते की ती डोळ्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची स्वप्न पाहते आणि तिची ते स्वप्न भंगून जातात. मग त्या स्वप्न भंगलेल्या स्त्रीचं मनोगत म्हणजे तो जळलेला मोहर आहे. म्हणजे समाजामध्ये जे जे आपल्या भोवताली घडत आहे, घडत होतं, ते ते सगळं भाऊनी त्या पुस्तकामध्ये मांडलेलं आहे. म्हणजे भले त्या काही गोष्टी काल्पनिक असतील, काही गोष्टी सत्यामध्ये असतील, पण समाज मन मांडण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. पण हे सगळं होत असताना समाजामध्ये विध्वंस असेल, समाजामध्ये अशा म्हणजे विंचवाच्या नांग्या डसत असतील, दाह असेल, क्रोध आहे, सगळं आहे, पण भाऊंनी क्रोधावर त्यांच्या कथेचा शेवट कधीच केला नाही. भाऊ जीवनासाठी कला मांडणारे होते आणि कलेसाठी जीवन मांडणारे होते. एक आसक्ती होती त्यांच्याकडे जगण्याची. दुःख असेल परंतु त्यांच्याकडे जगण्याची आसक्ती होती, म्हणून भाऊंना केव्हाही आत्महत्येचं समर्थन केलं नाही. तुम्ही जर समजा अमृतवेल ही जर कादंबरी वाचली, अमृतवेलमध्ये बघा की त्या कथेची जी नायिका आहे नंदा नावाची मुलगी, MA वगैरे झालेली असते आणि दादासाहेब की जे की स्वातंत्र्याला स्वतः सहभागी झाले असतात तिचे वडील, आणि शंतनू नावाच्या मुलासोबत तिचं लग्न होणार असतं. शंतनू हा अतिशय हुशार, सालस, संयमी मुलगा आणि एका दुर्दैवानं स्वप्न रंगवत असतानाच त्या नंदाच्या स्वप्नाचा भंग होतो, विमानाचा अपघात होतो आणि तो शंतनू त्या ठिकाणी मृत्यू पावतो. शंतनू हा नंदाच्या बोलण्यातून कादंबरीमध्ये पुन्हा पुन्हा येतो, पण शंतनू म्हणून असं एक स्वतंत्र पात्र पूर्ण कादंबरीवर कुठेही दिसून येत नाही. पण नंदा त्या शंतनूमध्ये गुंतलेली आहे हे मात्र आपल्याला दिसून येतं.
नवतरुण पोरगी, आणि मग तीसुद्धा एके दिवशी स्वतःला संपवायला निघून जाते. पण भाऊ त्या ठिकाणी लिहितात की ती का परत येते, तर तिचा जीव तिच्या एका बहिणीचा मृत्यू झालेला असतो, बहिणीचं मूल तिच्या पदरामध्ये असतं, त्या मुलामध्ये तो मिलिंद नावाचा मुलगा, त्या मिलिंदमध्ये ह्या नंदाचा जीव गुंतलेला असतो. परत नंदाच्या मनात असंही येतं, माझ्या बाबांनी माझ्या आईनं माझ्यासाठी अनेक खस्ता खाल्लेल्या आहेत, मी जर म्हणजे असं जर मरण पत्कारलं तर माझ्या पाठीमागे माझ्या वयोवृद्ध म्हणजे आईचं काय होईल, माझ्या वडिलाचं काय होईल. आणि तिनं समुद्रामध्ये आत्महत्येसाठी टाकलेला पाय ती मागं घेते. म्हणजे अनेक ज्यावेळेला आपल्या भोवताली आपण पाहतो ना की जे काही तरुण मुलं मुली म्हणजे एक स्वतःचा सर्वनाश करून घेतात, त्यांच्यासाठी अमृतवेल ही खूप चांगली कथा आहे की म्हणजे माघारी का यायचं याची उत्तरं भाऊंनी त्या पुस्तकात दिलेली आहेत. म्हणजे नुसतं नंदाच्या माध्यमातूनच नाही तर पुढे गेल्यानंतर वसूचं चरित्र तुम्हाला तसं त्या ठिकाणी दिसेल. देवदत्तसुद्धा, देवदत्त तर म्हणजे अगदी म्हणजे ते पुस्तक वाचताना असं वाटतं की कारण तो सारखा म्हणजे शिकारीचा त्याला छंद असतो, बंदूक घेऊन तो खेळत असतो. कधी कधी असं वाटतं म्हणजे ते भाऊंचं लिहिलेलं वाचत असताना की कधी एखाद्या वेळेला तो देवदत्त काय करेल की स्वतःच त्या बंदुकीचा चाप ओढील आणि स्वतःला तो खलास करून घेईल. पण नाही, भाऊ त्याच्या मनामध्ये सुद्धा एक प्रेम पेरतात आणि त्याच्या मनामध्ये जगण्याची आसक्ती पेरतात. हे असं हे सहज आठवलं म्हणून मी तुम्हाला म्हणजे ह्या अमृतवेलबद्दल सांगितलं. भाऊंचं तुम्ही कुठलंही पुस्तक घ्या, कोणती कथा घ्या, ह्या कथेमध्ये अशाच प्रकारचं मोल हे भाऊनं पेरलेलं आहे आणि म्हणूनच हा मराठी साहित्यामधला एक सारस्वत आहे. भाऊंचं प्रचंड साहित्य आपल्याला उपलब्ध आहे. त्यांनी जीवनशिल्पी नावाचे काही पुस्तक लिहिले आहेत की समाजामध्ये जन्माला आलेल्या ज्या ज्या लोकांनी एक आदर्श निर्माण केला, मग त्यामध्ये लता मंगेशकर असतील, ज्यांचे असं म्हणजे अनेक लेखक मंडळी असतील, राजकारणात लोक असतील की ज्यांची एक उंची एक चांगली म्हणजे हिमालयाची उंची आहे, आभाळाची उंची या लोकांनी धारण केली. मग ही लोकं कशी जन्मली, कुठं जन्मली, कशी घडली हे एक सांगण्यासाठी. कारण काय होतं की एखादा व्यक्ती म्हणजे नुसता व्यक्ती आहे हे सांगण्यापेक्षा त्या व्यक्तीची जर जडणघडण सांगितली तर ते वाचत असताना त्याच्याप्रमाणे आपण व्हावं ही एक माणसाच्या मनामध्ये भावना निर्माण होत असते. आणि म्हणून भाऊनं जीवन शिल्पी नावाचं एक पुस्तक त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. ते सुद्धा त्यांचं साहित्य खूप वाचनीय आहे. भाऊनं कविता केल्या, नाटकंसुद्धा लिहिली आणि चित्रपटांसाठी म्हणजे खास वेगळ्या चित्रपटांसाठी सुद्धा त्यांनी अनेक वेळेला वेगळ्या प्रकारच्या कथा लिहिल्या. दोन ध्रुवसारखी कादंबरी असेल, दोन मनामधून त्यांनी दोन मने नावाची कादंबरी आहे की त्या कादंबरीमधून सुद्धा की वेगळ्या प्रकारची माणसं कशी असतात, काही म्हणजे दिखाऊपणा करणारी कशी वेगळी असतात, प्रत्यक्षामध्ये जगणारी कशी असतात. अमृतवेलच्या बाबतीमध्ये मी परत एकदा सांगेल की ही कादंबरी अगदी वाचताना आपल्याला रहस्यमय वाटायला लागेल अशी सुद्धा मांडणी भाऊंची त्या पुस्तकामध्ये आहे. आपण ते पुस्तक आवर्जून वाचावं, म्हणजे मी जाणीवपूर्वक ती संपूर्ण कथा तुम्हाला या ठिकाणी सांगत नाहीत. विस्तृत प्रस्तावना लिहिणं दोन शब्द या नावाखाली म्हणून भाऊ म्हणजे खूप दीर्घ प्रस्तावना ही आपल्या पुस्तकासाठी लिहायचे. त्यांच्या पुस्तकामध्ये त्यांनी सातत्याने देशभक्ती आणि ध्येयवादी तरुण, ध्येयवादी माणसं ही त्या ठिकाणी मांडलेली आहेत, तत्ववादी माणसं त्या ठिकाणी मांडलेली आहेत की तत्वासाठी म्हणजे कुठेही चुकीचं काम करायचं नाही अशा प्रकारची कथानक. त्यामुळं काय होतं की भाऊंचं पुस्तक वाचत असताना की ते आपल्या पात्र कुठंतरी भोवताली घडते किंवा ते पात्र माझ्यामध्ये अंगात उतरते अशा प्रकारची एक आपली भावना तयार होते. अशा प्रकारचं हे भाऊंचं लेखन आहे. तर खरोखरच खूप पुस्तकं आहेत भाऊंचे, जसं की फूल आणि दगड आहे, म्हणजे असं हे सगळं आठवत जातं. कारण मी भाऊविषयी म्हणजे भाऊंचं जवळपास सगळं साहित्य म्हणजे वाचलेलं आहे आणि मग ह्या सगळ्या कथा वगैरे असं डोळ्यापुढून सारख्या म्हणजे फिरायला लागतात. तर असं एक म्हणजे भाऊंचं चरित्र कथा मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण माझा व्हिडिओ पूर्णपणे ऐकला. ज्या लेखकावर माझं मनस्वी खूप प्रेम आहे, जो लेखक मला मनोभावे आवडतो आणि ज्या लेखकाची सगळी साहित्यकृती मी म्हणजे डोळ्याच्या माध्यमातून मनात आणि मनातून माझ्या काळजामध्ये उतरून घेतलेली, अशा भाऊविषयी आपण हे ऐकून घेतलं त्याबद्दल मी आपला खरोखर आभारी आहे. माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. माझे जे काही व्हिडिओ असतील हे थेट तुमच्यापर्यंत येत राहतील. परत एकदा आपणास धन्यवाद.